वाढूनच मिळेल. मग काही असू दे, जेवढं दुसऱ्याचं वाईट चिंतन करतात त्याच्यापेक्षा डबल तुमचं वाईट घडणार म्हणजे घडणार, हे लिहून ठेवा काय. आणि जेवढं दुसऱ्याचा चांगला विचार करणार त्याच्यापेक्षा दहा पट तुमचं चांगलं होणार म्हणजे होणार, हे लिहून ठेवा. जेवढं तुम्ही वाईट चिंतन कराल तेवढं वाईट त्याच्यापेक्षा दहा पट तुमच्या बरोबर घडणार, आणि जेवढं तुम्ही चांगलं चिंतन कराल तेवढं तुमच्या बरोबर चांगलं घडत चालणारच. म्हणून वाईट चिंतन कधीच कोणाचं करू नका, कधीच नाही. चांगलं देण्याचा प्रयत्न करा. आज नारदाने विचार केला, माझ्याकडे ज्ञान आहे, मी वचन देतो देवी, मी माझ्या ज्ञानाद्वारे यांच्या दोघांचा उद्धार करेल. आणि भागवतामध्ये असं वर्णन आलं, अनेक श्लोक गायले, अनेक श्लोक गाऊनही दोघांना काहीच फरक पडला नाही. नारद चिंतातूर झाले, चिंतातूर झालेले नारद बद्रिकारण्याकडे गेले आणि बद्रिकारण्याकडे गेल्यानंतर नारद चिंतेमध्ये दिसले. त्यावेळी सनत कुमाराला आश्चर्य वाटलं, म्हणले नारद चिंतेमध्ये? जो कधीच मंदिरात जात नाही तो जर एका दिवशी जर मंदिरात गेला तर सगळं गाव परेशान, अरे आज तो मंदिरात. एखाद्या दिवशी जो काम जो कधीच करत नाही तो जर एखाद्या कामामध्ये दिसला की माणसं म्हणतात अरे तू आज नारद चिंतेत दिसले. म्हणजे नारदाला कधीच चिंता नव्हती, आज पहिल्यांदा चिंतेमध्ये पाहिल्यामुळे आश्चर्य झालं. नाविन्य काही दिसलं, पहिल्यांदा काही दिसलं तर आश्चर्य होतं. म्हणजे नारद कधी चिंतेमध्ये नसतात, कधी टेन्शन मध्ये नसतात, आज का चिंतेमध्ये, आज का टेन्शन मध्ये? सनत कुमारांनी प्रश्न केला. नारद म्हणले प्रश्न तुमचा बरोबर आहे, माझ्या चिंतेचं कारण एकच आहे. म्हणले काय? माझ्या चिंतेचं कारण एक आहे. म्हणले काय? म्हणले झोप. काय म्हणले? झोप. या झोपेची चिंता आहे म्हणे मला. नारदाला प्रश्न केला, म्हणले कशाची चिंता आहे, काय चिंता आहे, काय परेशान आहे? नारदाने सांगितलं मी कोणाला तरी वचन दिले आणि माझ्या वचनावरती मी ठाम आहे, परंतु दिलेलं वचन मी पूर्ण करू शकलो नाही. म्हणले का पूर्ण झालं नाही? म्हणले मला ते काही कळालं नाही, परंतु मी प्रयत्न माझे पूर्ण केले. आणि एक सांगू, तुम्ही प्रत्येकाला पुरू शकत नाही, परंतु तुमच्याकडनं जेवढं होऊ शकतं तेवढं करू शकता. महाराज पूर्णार तर कोणालाच नाही तुम्ही, परंतु जेवढं तुम्ही करू शकता तेवढं करा प्रयत्न. पुरण्याची अपेक्षा करू नका.
माझ्याकडनं होईल तेवढे पूर्ण प्रयत्न ठेवा, ही भावना ठेवा. आज नारद म्हणू लागले, मी माझे पूर्ण प्रयत्न केले, परंतु मी कुठं कमी पडलो मला काही कळत नाहीये. का त्या दोन बालकाला मी तरुण करू शकलो नाही, का त्यांना तारुण्य मिळालं नाही? त्यावेळी नारदाला सांगितलं, म्हणले एक काम करा, त्यांच्याकरता आमच्याकडे एक सुंदर औषधी आहे, सुंदर उपाय आहे. म्हणले काय? म्हणले श्रीमद भागवत कथा करा, भागवताने त्यांना गती मिळेल, भागवतांचं भागवताने त्यांचं कल्याण होईल. नारद म्हणले कुठं वक्ता शोधू, एक काम करा ना, तुम्हीच भागवत सांगा. आणि त्यावेळी नारद महर्षी सनत कुमाराला घेऊन आनंद नावाच्या तटाखाली आले. जो महाराज गंगेच्या तीरी आनंद नावाचा सुंदर तट आहे. नारदाने सुंदर आसन तयार केलं, सनत कुमाराला उच्च सिंहासनावरती बसवलं आणि भागवत महात्म्य गायला सुरुवात केली. नारद ज्यावेळी सनत कुमार भागवत सांगू लागले त्यावेळी भागवत सांगताना सनत कुमार म्हणू लागले, जो मनुष्य देह धारण करून भगवंताची कथा ऐकत नाही तो चांडाळ आहे. म्हणून एका ठिकाणी महाभारतामध्ये वर्णन असं आलं, काही केलं भीष्म पितामहाला क्रोध यायना, रागच आहे ना भीष्म पितामहांना. आणि दुर्योधन परेशान झाला, म्हणजे जोपर्यंत भीष्म पितामहाला क्रोध येत नाही तोपर्यंत पांडव समाप्त होत नाही. शकुनीकडे गेले, म्हणजे शकुनी काय करावं लागेल भीष्म पितामहाला क्रोध येण्याकरता? म्हणले क्रोध येण्याकरता एकच काम करा. म्हणले काय? म्हणले ज्यावेळी भीष्म पितामहांचं जेवण जातं त्या जेवणावरती चांडाळाची जर दृष्टी पडली, चांडाळाची जर नजर पडली तर त्यांना क्रोध येईल. दुर्योधनाने विचारलं, म्हणले आपल्या या युद्ध कौरवामध्ये आपल्या सर्व युद्ध सेनेमध्ये चांडाळ कोणी? शकुनी म्हणला तुझ्यापेक्षा मोठा चांडाळ दुसरा कोण? डायरेक्ट महाराज तलवार घेऊन मारण्याकरता उठले. म्हणले मला चांडाळ म्हणतो, मारण्याकरता उठले. शकुनी मामाने सांगितलं, म्हणले मला तू मार, मला मारण्याविषयी माझं काही दुमत नाही, अगोदर भीष्म पितामहांचं ताट गेल्यावर त्या ताटावर नजर टाक, जर क्रोध नाही आला की मला मारून टाक. दुसऱ्या दिवशी सुंदर सेवक भीष्म पितामहांचं ताट घेऊन निघाला. ताट घेऊन निघाल्यानंतर पुराणामध्ये असं वर्णन आलं महाभारतामध्ये, ताट घेऊन निघाल्यानंतर जसं भीष्म पितामहांचं ताट पडद्याच्या आत गेलं आणि ताटावरचं झाकण महाराज बाजूला केलं. दुर्योधनाने पाहिलं, महाराज अन्न ग्रहण करतात. भीष्म पितामह म्हणले उद्या सूर्य अस्त होण्याच्या अगोदर एक सुद्धा पांडव मी जिवंत ठेवणार.
दृष्टी. म्हणून पूर्वीच्या माता माऊली स्वयंपाक बनवताना नवीन कोणी आले की झाकून ठेवायचं. पूर्वीच्या माता माऊली आता पसारा रोडवरच मांडायला तयार आहेत. आता हिला वाटतं माय माझ्या पोळ्या पावात किती छान बनवते, माझी भाजी तिनं पावा किती छान बनवते, येडी हळद झाकून ठेव. नेहमी अन्नाचा हिला प्रदर्शनच खूप आवडतं. माझ्या पोळ्याला मानावं, माझ्या भाजी भाजीला मानावं. पूर्वीच्या माता माऊल्या अशा नव्हत्या. पूर्वीच्या माता माऊल्या कोणी नवीन दिसली का झाकून दृष्टी. म्हणून भागवतामध्ये वर्णन आलं, जो भागवत कथा चालू असताना भागवत ऐकत नाही तो चांडाळ आहे. भागवतामध्ये वर्णन आलं म्हणजे जो भागवत कथा श्रवण चालू असताना कथेविषयी मुखातनं अपशब्द काढतो, शास्त्र म्हणतं त्याने फक्त त्याच्या आईला त्रास पीडा देण्याकरताच आईच्या पोटून जन्म घेतला. आणि महाराज ज्यावेळी सनत कुमार असं काही बोलू लागले त्यावेळी नारदाने सांगितलं, म्हणले महाराज असं काही बोलले तर जे आले ते सुद्धा यायचे नाही. म्हणले मी बोलत नाही, मी बोलत नाही. सनत कुमार म्हणू लागले हे शास्त्र बोलतंय, हे शास्त्र सांगतंय, हे देव बोलतात. ज्यावेळी भागवत कथा सुरू होती त्यावेळी स्वर्गातले देवता हे बोलतात. आणि महाराज सुंदर भागवताचं महात्म्य गायलं प्रथम स्कंदामध्ये, जन्माद्यस्य यतोंब यादितरतश्चार्थेष्व भिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति सूरयः तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुवकं सत्यं परं धीमहि धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तव मत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं श्रीमद् भागवते महामुनिकृते किंवा परैरीश्वरः सद्यो रुद्य वरुद्य तेत्र कृतिभि शुश्रूषुभिस्तत्क्षणात गायलं. आणि महाराज हे नुसतं गायल्याबरोबर भागवतामध्ये वर्णन आलं. त्याच वेळी भक्ती ज्ञान वैराग्य नृत्य करत करत नाचत नाचत कथा मंडपामध्ये आले. आणि महाराज भक्तीचं नृत्य करणं, ज्ञान वैराग्याची वृद्ध अवस्था दूर झालेली पाहिल्यानंतर नारदाला आनंद झाला. भक्तीला सांगितलं या ठिकाणी जेवढे वैष्णव आहेत त्या वैष्णवांच्या हृदयामध्ये तू जाऊन बस. म्हणले वैष्णवांचं हृदय का दिलं? तर महाराज हृदय याकरता दिलं, म्हणले हृदयामध्ये भक्ती आली की हृदय साफ करण्याचं काम करते. म्हणले हृदयात आहे तरी काय? म्हणले काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार या सर्व गोष्टी भक्ती दूर करते. म्हणून नारद महर्षीने भक्तीला सांगितलं तू या वैष्णवांच्या हृदयामध्ये निवास कर. म्हणले वैष्णवांचं हृदय दिलं, ज्ञान वैराग्याला महाराज भागवत महात्म्य ऐकल्याबरोबर उद्धार परमगती तारुण्य प्राप्त झालं. आणि नारदाने प्रश्न केला, म्हणले कलियुगात तर अनेक पापी जीव आहेत, त्यांचा उद्धार भागवत करू शकतं का? म्हणले नक्की. म्हणले अशी काही कथा आहे का? म्हणले हो, आमच्याकडे एक सुंदर कथा आहे, परंतु ती म्हणले नारद आज नाही, उद्या मी साडेसात ते अकरा पर्यंत सांगेल. आता आरती करता सर्वांनी उठून उभे राहायचंय.
चला, आरतीच्या ह्याच्यात चला. बेस कमी करा आवाज आहे.